हळूहळू सगळ्यांनी जर मागे तिथे कट्ट्यावर उभं राहिलं तर साहेबांना बोलायला बरं पडेल.
सर, कॅमेरे अलाउड नाही म्हटलं आणि कॅमेरे आतमध्ये गेलेत सर.
काय करायचं?
सर, काही कॅमेरे आत आहेत, मोबाईल नाहीये, त्यांना मतदानाला परत पाठवलं सर.
चलो कॉमन बाइट कर लेते, जाने देते.
साहेब, साहेब, आज
मोबाईल नाहीये त्याच्यामुळे लोकांना परत पाठवलंय.
साहेब, आज या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मुंबईकर अजूनही रस्त्यावर उतरलेले नाहीयेत. साहेब, काय आवाहन कराल?
काय?
मुंबईकर अजूनही रस्त्यावर उतरलेले नाहीयेत मतदानासाठी आणि आतापर्यंतचा चौथ्या टप्प्याचा जर आपण विचार केला तर फक्त 60% मतदान झालेलं आहे. काय आवाहन कराल?
किती?
आतापर्यंत 60% मतदान चौथ्या टप्प्यापर्यंत झालेलं आहे.
अरे काय तुम्ही तुम्ही तिथे जा ना, तिकडे जा ना तुम्ही, तुम्ही जा ना तिकडे,
मॅडम तिकडे चला, चला प्लीज.
तुम्ही होला तिकडे जा ना.
साहेबांची विनंती आहे सगळ्यांना, चला तिकडे, चला चला तिकडे.
एक मिनिट, पकड
तर राज ठाकरे अगदी थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधू शकतात.
पकड रे बाबा, ए बटा.
आपण पाहिलं त्यांनी सहकुटुंब बालमोहन या मतदान केंद्रावरती आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बालमोहन या शाळे इथं त्यांचं मतदान केंद्र होतं. शिवतीर्थ या निवासस्थानापासून ते बालमोहन शाळेपर्यंत ते चालत सहकुटुंब मतदान करण्यासाठी पोहोचले होते आणि मतदानाचा हक्क त्यांनी बजावलेला. अगदी थोड्याच वेळात ते माध्यमांशी सुद्धा बोलतील. तर दुसरीकडे महत्वाची दृश्य आहेत मुंबईतीलच वांद्रे इथं. वांद्रे इथे नवजीवन विद्यालयामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मी ठाकरे हे संपूर्ण ठाकरे कुटुंब आता मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दाखल झालेला आहे. सर्वसामान्यांप्रमाणेच रांगेमध्ये उभं राहत आपला क्रमांक येईपर्यंत हे संपूर्ण ठाकरे कुटुंब वाट पाहत असल्याचंही आपण पाहतोय. त्यामुळे दोन महत्वाचे ठाकरे आणि त्यांचं कुटुंब. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये रश्मी ठाकरे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावल्यानंतर बोटावरची शाई दाखवत असल्याचं आपण माध्यमांशी खरं तर त्या कदाचित बोलू शकतील असा अंदाजही व्यक्त केला जातोय. तर राज ठाकरे यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे मतदानासाठी दाखल झाले आहेत. रश्मी ठाकरे यांनी नुकताच आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
लांब घे पहिलं,
मागे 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 घ्या, मागे. साहेब, आज
थांब जरा.
एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अरे बूम खाली घ्या ना, बूम खाली घ्या, त्यांचा चेहरा तर दिसू द्या.
हे झालं का बस?
म्हणजे माईक लांब घेतो.
अरे मला ढकलू नका.
रोल ए रोल. साहेब, साहेब, आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे. अजूनही मुंबईकर जे आहेत ते उतरलेले नाहीयेत. गरमी म्हणा किंवा सुट्टी म्हणा, अनेक जण बाहेर गेलेले बघायला मिळतात. गांभीर्यानं या लोकसभेकडे बघण्याची गरज आहे. साहेब, आज खरं तर मुंबईकर जे आहे ते मोठ्या प्रमाणात मुंबईच्या बाहेर गेलेले बघायला मिळत आहेत आणि एकूण आता जर ज्या पद्धतीनं तुम्ही कुटुंबासोबत मतदानाचा हक्क बजावलेला आहे, अजूनही मुंबईकर जे आहेत ते मतदानासाठी उतरलेले दिसून येत नाहीयेत. काय आवाहन कराल?
मला असं वाटतं एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे.
हा
मला असं वाटतं आता किती 10:30 10:45 झाले असतील.
हा
संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आपण 5 वाजेपर्यंत बघू किती मतदान होतंय ते.
हा
पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
तरुण मतदारांना काय आवाहन कराल?
कुठल्या
कारण का
तरुणांना काय आव्हान कराल?
तरुण
कुठले
तरुणांना काय अपील करणार सर आज मतदानासाठी?
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर एक सायलेंट वोटर म्हणून समोर येईल.
मला माहीत नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाही आहे रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, दुसऱ्या राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतात.
मग येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे,
ही निवडणूक
राजसाहेब हिंदी, राजसाहेब,
मतं किती महत्वाची ठरतील?
मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं? कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाचे चार पक्ष झाल्यानंतर.
किती महत्वाची आहे.
हो.
चला.
राजसाहेब, राजसाहेब, साहेब, साहेब, राजसाहेब, राजसाहेब, साहेब, साहेब, हिंदी साहेब.
सर, मनसे सैनिकांची मतं किती बदल घडवतील?